दिवस तीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णव. ठिकाण जर्मनीतल्या हॅम्बर्ग शहरातलं टेनिसचं कोर्ट. या मैदानावर सिटीझन कप स्पर्धेचा क्वार्टर फायनलचा सामना सुरू होता. तो पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची उपस्थिती होती. दोन महिला टेनिसपटू सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी लढत होत्या. उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत एकीने सामन्यात आघाडी घेतलेली होती, पण तितक्यात अचानक एका माथेफिरूने मैदानात प्रवेश केला. त्याने आपल्या सोबत आणलेला धारदार चाकू आघाडीवर असलेल्या महिला टेनिसपटूच्या पाठीत खुपसला आणि ती जमिनीवर कोसळली. त्या दिवशी त्या क्षणी फक्त ते टेनिस मैदानच नाही, तर अख्खं जग हादरलं होतं, कारण तो टेनिसच्या विश्वातील काळा दिवस होता. चाकू हल्ल्यात जमिनीवर कोसळलेली ती टेनिसपटू कोण होती? तिच्यावर हल्ला का झाला? तो हल्लेखोर माथेफिरू कोण होता आणि हल्ल्यानंतर तिचं पुढं काय झालं, हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पण त्यापूर्वी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Yogita Suryavanshi, M B P live twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. सन एकोणावीसशे ऐंशीचा दशक टेनिस विश्वासाठी तुफान वेगवान होतं. एकीकडे बोरिस बेकरचा उदय होत होता, तर दुसरीकडे महिला टेनिसपटूंमध्ये मार्टिना नवरोतिलोवाचं एक हाती साम्राज्य तयार झालं होतं. पण तेव्हाच्या पश्चिम जर्मनीने टेनिस जगाला एक गिफ्ट दिलं आणि मार्टिनाचं साम्राज्य उधळलं गेलं. बघता बघता तब्बल बावीस ग्रँड स्लॅम जिंकून या नव्या वादळाने स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. ती होती steffi graf. स्टेफीच्या यशाचा ग्राफ वादळासारखा उंच वाढत होता, पण या वादळाला भिडणारं दुसरं तुफानही आलं. साल होतं एकोणावीसशे नव्वद. फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धेचा अंतिम सामना सुरू होता. टेनिस कोर्टावर एका बाजूला भक्कम पाय रोवून खेळत होती जर्मनीची steffi graf, तर समोर होती अवघ्या सोळा वर्षांची कोवळी पोरगी. जगात अव्वल क्रमांकावर असलेल्या स्टेफी समोर या पोरीचा काय निभाव लागणार असं सर्वांना वाटत होतं, पण झालं वेगळंच. समोरच्या सोळा वर्षाच्या पोरीने स्टेफीचा अक्षरशः फडशा पाडला. ना भूतो ना भविष्य अशी कामगिरी करत अंतिम सामना जिंकला. अख्खं टेनिस विश्व हादरलं. जगज्जेत्या स्टेफीला हरवून सर्वात कमी वयात या मुलीने फ्रेंच ओपन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. तिचा तो विश्वक्रम आजही ध्रुव ताऱ्यासारखा आभातीत आहे. हा ध्रुवतारा होती युगोस्लावियाची monica seles. French open स्पर्धेच्या अंतिम फेरीत येण्यापर्यंतचा तिचा प्रवासही विलक्षण होता. पुढच्याच वर्षी म्हणजे सन एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये जागतिक होपमॅन स्पर्धेचा अजिंक्यपद पटकावत तिने पुन्हा टेनिस जगाला आपली चुणूक दाखवली. मोनिकाने आपल्या कारकिर्दीत तब्बल नऊ ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकल्या आहेत. तीन वेळा फ्रेंच ओपन, दोन वेळा अमेरिकन ओपन आणि चार वेळा ऑस्ट्रेलियन ओपन. पण विम्बल्डन स्पर्धेचा किताब मात्र ती एकदाही जिंकू शकली नाही. एकोणावीसशे ब्याण्णव साली ती स्टेफी ग्राफकडून विम्बल्डनच्या अंतिम सामन्यात पराभूत झाली होती. नऊ ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकताना तिने अंतिम फेरीत स्टेफी ग्राफला तीन वेळा, मेरी फर्नांडिसला दोन वेळा आणि मार्टिना नवरतिलोवा, अरांता सॅचेस, जाना नोवोतना, अंके हबर यांना प्रत्येकी एक वेळा पराभूत केलं. तिने सन दोन हजार सालच्या ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिकेकडून खेळताना ब्रॉन्झ पदक पटकावलं, तर फेडरेशन स्पर्धेत तिने चार वेळा अजिंक्यपद पटकावलं आहे. पण तिच्या यशस्वी कारकिर्दीला नजर लागली. ज्या दिवशी तो काळा दिवस उजडला, एका जर्मन माथेफिरूने तिच्या पाठीत चाकू खुपसला होता.
या अनपेक्षित घटनेमुळे संपूर्ण मैदानात हाहाकार उडाला. सुरक्षा रक्षकांनी क्षणाचाही विलंब न करता त्या माथेफिरूला पकडलं. monica seles मैदानातच खाली पडली, पण ती शुद्धीवर होती. तिची जखम तब्बल नऊ इंच खोल होती. मैदानातच तिच्यावर प्रथमोपचार करण्यात आला. तिला स्ट्रेचरवरून नेत असताना मैदानातील सर्व प्रेक्षक उभे राहिले. सर्वांनी मोनिकाला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवत तिला दिलासा देण्याचा प्रयत्न केला, पण त्या अनपेक्षित घटनेने मोनिकाचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. ज्याने मोनिकावर हल्ला केला त्या माथेफिरूला अटक झाली. त्याच्यावर खटला सुरू असताना कोर्टात त्याला विचारण्यात आलं की त्याने मोनिकावर हल्ला का केला? तेव्हा तो म्हणाला, मी स्टेफी ग्राफच्या सौंदर्याचा आणि तिच्या खेळाचा प्रचंड चाहता आहे. ती माझी देशवासी आहे. मी तिला हरताना पाहूच शकत नाही. तिने एकामागून एक सर्वच ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकाव्यात अशी माझी इच्छा आहे. खरं तर ती जिंकत देखील होती, पण जेव्हापासून monica seles टेनिसमध्ये आली ती वारंवार स्टेफीचा पराभव करत आहे आणि हे मला बिलकुल मान्य नाही. मी स्टेफीचा पराभव पाहू शकत नाही, म्हणून मी मोनिका सेलेसवर हल्ला केला. जर सुरक्षा रक्षकांनी मला पकडलं नसतं तर मी मोनिकावर आणखी पाच सहा वार केले असते. त्या माथेफिरूला कोर्टाने शिक्षा ठोठावली, पण दोन वर्षानंतर तो मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कमजोर असल्याचं दिसून आलं आणि त्याला सोडून देण्यात आलं. या भीषण घटनेनंतर मोनिका मात्र तब्बल चोवीस महिने टेनिसपासून दूर राहिली होती. तर तिने पुनरागमन केलं, पण पूर्वीसारखा तडाखेबंद खेळ तिच्यात राहिलेला नव्हता. पाठीच्या दुखापतीमुळे तिला तगडे शॉट्स मारता येत नव्हते. तिची सर्व्हिस देखील भारदस्त राहिली नव्हती. पुनरागमन केल्यानंतर तिने अमेरिकेचे नागरिकत्व पत्करलं. सन एकोणावीसशे शहाण्णव साली मोनिकाने अव्वल खेळाडू अनके हंबरला हरवून ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा जिंकली. हीच तिची अखेरची कामगिरी. नंतर परत कधीही ती ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकू शकली नाही. ती आपला सूरच हरवून बसली होती. सन दोन हजार तीन साली फ्रेंच ओपन स्पर्धेत ती शेवटचा सामना खेळली व दोन हजार आठ साली तिने टेनिसमधून कायमची निवृत्ती घेतली. दोन हजार नऊ साली इंटरनॅशनल टेनिस हॉल ऑफ फेममध्ये तिची निवड झाली. याच वर्षी टॉम मॅलिसोनी या अब्जाधीश उद्योगपतीसोबत तिने लग्न केलं आणि ती कायमची संसारिक बनली. नव्वदीच्या दशकात असं म्हटलं जायचं की टेनिसपटू monica seles आणि बॉलिवूडच्या अभिनेत्री दिव्या भारती दोघींचं नशीब सारखंच होतं. दोघीही एकोणीसाव्या वर्षापर्यंतच आपापल्या क्षेत्रात प्रचंड लोकप्रिय झाल्या. दिव्या भारतीने नऊ सुपरहिट चित्रपट दिले तर मोनिकाने आठ ग्रँड स्लॅम आणि एक होपमॅन अशा नऊ जागतिक स्पर्धा जिंकल्या, पण दोघीही दुर्दैवाने शापित ठरल्या. एकीकडे दिव्या भारतीचा गूढ मृत्यू झाला, ज्या मृत्यूचं कोडं आजपर्यंत उलगडलेले नाही, आणि तिकडे एका माथेफिरूने भर मैदानात मोनिकाला एका काळ्याकुट्ट अंधारात कायमचं ढकलून दिलं. मोनिकासोबत झालेल्या घटनेसाठी अनेकांनी स्टेफीला दोष दिला, पण खरं तर तिची काहीच चूक नव्हती. मोनिकावरचा हल्ला अत्यंत भ्याड व नीच पातळीवरील होता. जर हा जीवघेणा हल्ला झाला नसता तर सर्वाधिक ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकून ती टेनिसची अनभिषिक्त सम्राज्ञी बनली असती, पण नियतीला ते मान्य नव्हतं. पुढे टेनिसमध्ये अनेक खेळाडू आले, अनेक विक्रमही रचले गेले, पण मोनिकाचं स्थान मात्र एखाद्या ध्रुवताऱ्यासारखं आढळ आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचा आवडता किंवा आवडती टेनिसपटू कोण आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच आमचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.